अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला अतिशय अशी खूप सुंदर अशी छोटीशी कथा सांगणार आहे. ती कथा दोन आहेत गणपती बाप्पाची. तर आपली श्री गणेश चतुर्थी त्यानिमित्त मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे गणपती बाप्पाची. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी कथेला सुरुवात करत आहे. तर बघा, पहिली कथा. पार्वतीने एक दिवस स्नान करताना आपल्या अंगावरच्या मळापासून एका सुंदर मुलाची मूर्ती बनवली व तिला सजीवत्व दिले व त्या मुलाला द्वाररक्षक बनविले. माझे स्नान होईपर्यंत आता कोणालाही येऊ देऊ नकोस आतमध्ये, असे त्याला बजावले. एवढ्यात तेथे प्रत्यक्ष भगवान शंकर आले. त्यांना त्या मुलाने आत जाऊ दिले नाही. तेव्हा भगवान शंकर संतापले. त्यांनी ताबडतोब त्या मुलाचे शिर उडवले. थोड्या वेळाने पार्वती माता तेथे आल्या. त्यांना सर्व प्रकार प्रकार समजला. त्या दुःखी झाल्या खूप. आणि नंतर भगवान शंकरांनी आपल्या सेवकांना सर्वत्र पाठवले. प्रथम जो कोणी प्राणी भेटेल त्याचे मस्तक आणा अशी आज्ञा दिली. सेवक रानात भटकू लागले. त्यांना प्रथम दिसला तो इंद्राचा हत्ती. त्या हत्तीचे मस्तक मुलास जोडले. अशी छोटीशी या संबंधी कथा होती गणेश चतुर्थीनिमित्त. तर आता आपली एक अशी पहिली कथा झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी कथा सांगते. तर बघा, फार वर्षापूर्वी सिंदुरासुर नावाचा एक राक्षस सगळ्या जगाला फार त्रास देत होता. तो स्वर्गात गेला. तेथील देवांचा पराभव केला. सगळे देव घाबरून लपून बसले. मग तो पृथ्वीवर सगळ्यांना त्रास देऊ लागला. त्याने यज्ञात विघ्न आणले, मंदिरे फोडून टाकली, आश्रम नष्ट केले, देव ब्राह्मणांना त्रास देऊ लागला. घाबरलेले सारे देवगण भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू देवांना म्हणाले, मी पार्वतीच्या उदरी गजानन रूपाने जन्मास येईल व सिंदुरासुराचा नाश करीन. मग भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला भगवान विष्णूंनी पार्वतीच्या उदरी जन्म घेतला. त्या बाळाला मस्तकच नव्हते. तेव्हा शंकराने गजासुराला ठार मारले व त्याचे मस्तक त्या बालकाला बसवले. हा गजासूर म्हणजे हत्तीचे रूप घेतलेला शापित राजा होता. गजासुराचे मस्तक लावल्याने त्या बालकाला गजानन असे नाव मिळाले. आपल्या नाशासाठी विष्णूने गजाननाचा अवतार घेतला हे सिंदुरासुराला समजले आणि मग तो गजाननास ठार करण्यास आला. गजाननाचे व सिंदुरासुराचे घनघोर युद्ध झाले. गजाननाने सिंदुराला ठार मारले. स्वर्गातील देवांना व पृथ्वीवरील लोकांना खूप आनंद झाला. ही घटना भाद्रपद चतुर्थी या दिवशी घडली. सर्वांनी गजाननाचे विजयाचा उत्सव साजरा केला. लोकांनी गजाननाला आपला अधिपती व गणपती केला. त्या दिवसापासून गणेश चतुर्थी सण सुरू झाला. कोटी सूर्याच्या कांती असलेल्या या सकळार्थमती प्रकाशू गणेशाला प्रथम वंदन करताना प्रारंभी संत ज्ञानेश्वरांनी त्यांचे गुणवर्णन केले आहे असे.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे लागते. चौदा विद्या व चौसष्ट कलाचा तो स्वामी आहे. त्यामुळे श्री गणेशा म्हणजेच सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धिदाता आहे. त्यांच्या पूजेला भारतीय परंपरेमध्ये महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. व्यासांनी महाभारताची रचना केली त्यावेळी ते लिहून काढण्याचे काम श्री गणेशाने केले असे सांगतात. तर गणेश चतुर्थी गणपतीची चतुर अवस्था व तृतीयावस्थेपर्यंतचा सिद्धीची जाणीव करून देते. तृतीयावस्थेपर्यंत पोहोचू पाहणाऱ्या मानवाचे मनाचे चंचलतेचे अधीन होता कामा नये. चित्त एकाग्र केले पाहिजे. घरात गणपती आणून त्याची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून अशी सुरू झालेली आहे. तर आता आपली अशी कथा होती, खूप सुंदर. आता संपलेली आहे कथा. तर आजची कथा कशी वाटली माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना नक्की तुम्ही कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराज चरणी रुजू करते आणि आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.